सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
कागलची शिवसेनेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे. ही कागलची विधानसभेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे. संजय बाबा घाटगे याच्या आधी धनुष्यबाण या चिन्हावर उभे होते आणि ही जागा परत आम्हाला मिळावी हा आमचा आग्रह हट्ट आहे. हा शिंदे साहेबांकडे उद्या आम्ही मागणी करणारच आहे. त्याचबरोबर अजितदादांना आम्ही भेटणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे. लोकसभेमध्ये जे जे घडलं हे त्यांना माहिती असेल नसेल आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर त्यांना मुश्रीफ साहेबांना तिकीट द्यायचं असेल मग मात्र चुकीच्या पद्धतीचं हे वातावरण तालुक्यामध्ये होईल. अविश्वास आमच्यावर ठेवण्यापेक्षा त्यांनी स्वतःवरच्या नेत्यांवर ठेवायला पाहिजे होता. लोकसभेमध्ये त्यांनी सांगून सुद्धा त्यांच्या दोघांच्या दोघी ने दोन्ही नेत्यांनी आम्हाला मदत केली नाही. हा माझा आरोप नव्हे, ही लोकं सांगतील तुम्हाला. नाही, अजितदादा यांनी येऊन उमेदवारी जाहीर केली मान्य आहे, पण महायुतीतनं अजून उमेदवारी जाहीर अधिकृत झालेली नाही. आमचा आग्रह हाच आहे की महायुतीतनं या सीटला म्हणजे शिवसेनेच्या सीटला उमेदवारी आम्हाला मिळावी. आणि मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत सध्या वातावरण फार वेगळं आहे. दहापैकी आठ लोकं म्हणतात मुश्रीफ साहेब नको. मग हे उद्या जर झालं आम्ही आठचं सहा करू शकेन, पण जर त्यांनी पडले तर ते सगळं आमच्यावर नाव ढकलणार, ते ते मात्र आम्हाला नको आहे. मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. शिंदे साहेब जे सांगतील आम्ही तेच करणार. आम्ही शिंदे साहेबांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही हे मात्र आपल्याला नक्की सांगतो. पण शिंदे साहेबांनी आता सध्या मुश्रीफ साहेबांना थांबा म्हणून सांगा आणि युवा चेहऱ्याला संधी द्यावी एवढीच माझी विनंती आहे. ते त्यांना फायदा वाटत असेल तर मग लढतो, असं काही नाही. फायदा हा उभारणाऱ्याला होतच असतोय, नवीन चेहऱ्याला कधीही फायदा होत असतो. कागल तालुक्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे. मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत लोक म्हणतात की पाच वेळा आमदार झालेत, पाच वेळा मंत्री झालेत, आता मुश्रीफ साहेब नको. मग हे झालं तर मग नवीन चेहरा मीच आहे, काय तुतारीला फायदा होऊ द्यायचा काय आम्ही? हे मात्र जमणार नाही. तुतारीला कुठेतरी फायदा होऊ नये, महाविकास आघाडीला फायदा होऊ नये यासाठी मी माझी उमेदवारी आज घोषणा केली. गोकुळला मला पाडण्यापासून कॉपच्या तिकीट कापण्यापर्यंत मुश्रीफ साहेबांनी सगळ्या गोष्टी केल्या. मी मगाशी जसं बोललो, माझ्या आजोबांनी मुश्रीफ साहेबांना मानसपुत्र समजून राजकारणामध्ये आणलं, दोन वेळा आमदारांनी मंत्री केलं. आज त्यांनी पुतण्या समजून मला एक नवीन चेहरा म्हणून संधी मुश्रीफ साहेबांनी द्यावी अशी माझी विनंती आहे.